मराठी, कन्नड तसेच इतर मातृभाषेतील शाळांना शासनाने अनेक वर्षापासून अनुदानापासून वंचित ठेवले असून यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांचा समावेश होतो. अनुदानाअभावी अनेक शाळांमधील शिक्षकांचे वेतन नियमितपणे होत नसल्याची गंभीर परिस्थिती उद्भवली आहे. या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी राज्यभरातील विना अनुदानित शाळांचे शिक्षक आज बुधवारी मोठ्या संख्येने एकत्र येत बेळगावच्या सुवर्णसौधवर धडक मोर्चा काढला. फक्त आश्वासने देऊन उपयोग नाही, मातृभाषेतील आणि विना अनुदानित शाळांना तातडीने अनुदान मंजूर करावे अशी ठाम मागणी प्राध्यापक कोमल गावडे यांनी मांडली. एकोणीसशे पंच्याण्णव पूर्वी स्थापन झालेल्या आणि प्रचलित नियमानुसार अनुदानाच्या हक्कदार असलेल्या शाळांना अद्याप कोणताही लाभ मिळालेला नाही. या शाळेतील शिक्षकांना वेतनही मिळत नसल्याने त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आहे. सरकारने त्यांच्या मागण्याकडे अद्याप दुर्लक्ष केले असून तातडीने तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे.
अ, माझं नाव कोमल पांडुरंग गावडे.
ಯಾರ್ಯಾರ ಆಶೀರ್ವಾದನೋ ಬಂದ್ಬಿಡ್ತದೆ.
गेली नऊ वर्ष विनाअनुदानित शिक्षक म्हणून मी दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळ या संस्थेमध्ये कार्यरत आहे.
ಅವ್ರು ಹೇಳ್ಕೊಳಂಗೆ ಇಲ್ಲ ಅಂತ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರ ನನ್ನ ಹತ್ರ ಇಷ್ಟೇ, ನೀವು ದಯವಿಟ್ಟು ಇನ್ನೊಂದ್ಸಾರಿ ಬೆಳಗಾವಿಗೆ ಬನ್ನಿ, ನಾನು ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡ್ತೀನಿ, ನಾನು ಈಗ ಮಾತಾಡ್ತೀನಿ, ಇಲಾಖೆಯವ್ರು ಇಷ್ಟು ಹೇಳೋರು ಅಷ್ಟು ಹೇಳೋರು ಅಂತೇಳಿ ನಿಜವಾಗ್ಲೂ ಸುಳ್ಳು ಭರವಸೆಗಳನ್ನ ಕೊಡೋಕೆ.
आज हलगा या ठिकाणी सुवर्ण विधानसौधच्या बाजूला शेकडोंच्या संख्येने शिक्षक जमा आहेत, फक्त एका मागणीसाठी की एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या शाळांना ग्रँट मिळावं, कारण गेली पंचवीस तीस तीस वर्ष शिक्षक बिनपगारी राबवत आहेत. काही शिक्षक पगार नसताना रिटायर होऊन गेले, अजून सुद्धा अनुदान मिळत नाही आहे.
ಜೊತೆಗೆ ಇಲಾಖೆಯ ನಂಬರ್ ಏನಿದೆ, ಆ ಏನು ಸಾವಿರ ಸ್ಕೂಲು ಎರಡ್ ಸಾವಿರ ಸ್ಕೂಲು ದಯವಿಟ್ಟಿಲ್ಲ, ದಯವಿಟ್ಟು ಇರುವಂತ ಸ್ಕೂಲ್ಗಳು ಮುನ್ನೂರು ಮೀಟರ್ ಒಳಗಡೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಅನುದಾನ ಕೊಟ್ರೆ ಎಂಬತ್ತರಿಂದ ತೊಂಬತ್ತು ಕೋಟಿ ಅಷ್ಟೇ ಆಗೋದು, ನಿಮಗೆ ಮೂರ್ ಸಾವಿರ ಕೋಟಿ ಅಲ್ಲ.
हा लढा गेली वीस वर्ष बेळगावच नव्हे तर पूर्ण कर्नाटकात अत्यंत जोमाने शिक्षकांनी उभारला. पण आजही कुठल्याही पक्षाचं सरकार असो, बीजेपी असो, काँग्रेस असो, कोणतंही असो, कुठल्याही पक्षाच्या सरकारनं आजपर्यंत या शाळांना अनुदान देण्याविषयी कुठलंही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही आहे.
ಇಲ್ಲಿಯವರೆಗೂ ನಿಮಗೆ ಮೂವತ್ತು ಸಾವಿರ ಮೂವತ್ತು ವರ್ಷ ದುಡ್ದಿದ್ದೀರಲ್ಲ, ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಎಷ್ಟು ದುಡ್ದಿದ್ದೀರಿ ಅಂತ ಗೊತ್ತಾ ನಿಮ್ಗೆ?
पण आमची एक मागणी आहे या आजच्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून की यातून पुढं अशा पद्धतीची परिस्थिती उद्भवू नये आणि लवकरात लवकर शाळांना ग्रँट एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पाच पर्यंत शाळांना ग्रँट मिळावं आणि खऱ्या अर्थानं एवढे दिवस राबणाऱ्या शिक्षकांना न्याय मिळावा.
ನಾನೊಂದ್ಸಾರಿ ಎಫ್ ಡಿನ ಕೇಳಿದಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ನೌಕರ ಒಂದೇ ಒಂದ್ ತಿಂಗಳು ಸಂಬಳ ಲೇಟ್ ಆಗೋಯ್ತು ಅಂತ ಆದ್ರೆ ಅವನ ಆಗ ಮನೆ ಮುಂದೆ ಸಾಲಗಾರರು ಇ ಎಂ I ಎಲ್ಲ ಬಂದು ಕುಂತಿರ್ತದೆ.
कारण प्रत्येक ठिकाणी शिक्षक जे कार्यरत आहेत त्यांचं एकेकाचं वय पंचावन्न आहे, अठ्ठावन्न आहे, गेल्या दोन वर्षात ते आता रिटायर होणार आहेत.
ನಮ್ಗೆ ಸಂಬಳನೇ ಇಲ್ಲ, ಯಾವ ಇ ಎಂ I ಯಾವ್ದು ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಈ ವ್ಯವಸ್ಥೆಗೆ ನಾವು ಒಪ್ಪಿದೀವಲ್ಲ ಇಲ್ಲಿವರೆಗೂ ಅಂತ ಯಾರೋ ಒಬ್ಬ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದ ಸೈಕಲ್ ಹುಡುಗರು ಬರ್ತಿದ್ದೀವಿ ಅಂತ ಆ ಊರಿಂದ ನೂರು ಹುಡುಗರ್ನ ಒಂದೇ ಸೈಕಲ್ ಕಟ್ಕೊಂಡು ಹೋಗೋರಂತೆ.
उपजीविकेचं कोणतंही साधन नसताना दिवसभर शाळा करून संध्याकाळी हॉटेलमध्ये काम करून ते सध्या आपला कुटुंबाचा व्यवहार चालव चालवत आहेत. पण अशी परिस्थिती सरकारनं आमच्यावर येऊ देऊ नये आणि इथून पुढं अशा पद्धतीची परिस्थिती आल्यास बेंगलोरमध्ये हे आंदोलन मोठ्या प्रमाणात उभारण्यात येईल.
ಯಾಕೆ ಅಂತಂದ್ರೆ ಸರ್,
पण तत्पूर्वी आज या माध्यमातून सरकारकडे मागणी करतो की ताबडतोब त्यांनी या एकोणीसशे पंच्याण्णव नंतर शाळांना अनुदान द्यावं आणि या शिक्षकांना खऱ्या अर्थानं न्याय प्राप्त करून द्यावा.
ಈಗ ನಲವತ್ತಾರು ವಯಸ್ಸಾದ ಮಕ್ಕಳು ಇನ್ನು ಇನ್ನ ನಾಲ್ಕು ಐವತ್ತಾಗ್ಲಿ ತನಕ ಐವತ್ತು ಪಾಪ ಅವ್ರ ಆಸೆ.
धन्यवाद.